Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे बटाटा भजी बनवणार आहोत. चला वेळ न घालवता आपण इथे लगेच बनवायला घेऊया. आपल्या चॅनलवर आधीही मी विड्याच्या पानाची भजी पण व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. खूप छान झाली होती ती पण भजी. इथे मी बटाटा असा पातळ एकदम सुरीने चिरून घेतलेला आहे. हे बघा, इथे सुरीने असा कापून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इतका पातळ इथे मी कापून घेतलेला आहे. आता आपण याची बटाटा भजी बनवू. इथे बटाटा असा चाळणीमध्ये नितळायला ठेवलेला आहे की पूर्ण आपल्या ह्या बटाट्याचे जे स्लाइस आहे त्याचं पूर्ण पाणी निथळून निघेल, किंवा कॉटनच्या कपड्यावर पण तुम्ही टाकून ठेवू शकता. इथे आपण एक मोठी वाटी घेतलेली, त्याच्यामध्ये आता एक कप भरून इथे मी डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अजून एक कप भरून इथे ॲड केलेलं आहे. इथे आपण एक चमचा हळद टाकून घेतलेली. त्यानंतर इथे एक चमचा भरून मिरची पावडर टाकून घेतली. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथे एक चमचा भरून चिली फ्लेक्स टाकून घेतलेले. इथे चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा, त्यामुळे आपली भजी खूप छान लागतात. ओवा आपण असा छान हातावर चोळून घ्यायचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये असा टाकून घ्यायचा. आणि इथे बारीक चिरून कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. हे प्रत्येक पिठाला आहे चिली फ्लेक्स, मीठ, तिखट, कोथिंबीर हे छान लागलं गेलं पाहिजे. आपलं आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. पण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जेवढं आपण छान मिक्स केलं तेवढी आपली भजी छान कुरकुरीत होतात. असं मस्त मिक्स करून घेत आहोत आपण. हे बघा, एकदम परफेक्ट मिश्रण झालेलं आहे. आता आपण तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता आपण एक एक करून आपली इथे बटाटा भजी सोडून घेऊया. सावकाश सोडायची, तेल गरम आहे. आपण इथे एका वेळेला तीनच भजी सोडलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली भजी इथे सोडा, तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर हे काहीही न घालता आपली भजी इथे छान मस्त टम्म फुगलेली आहे. आता आपण ह्याला पलटी मारून घेऊया.
इथे मी काहीही घातलेलं नाही आहे, इथे मोहन पण घातलेलं नाही आहे मी तेलाचं. कढईमध्ये ते भजी जास्त घालायची नाही, जेवढी मस्त तेलामध्ये खेळतील भजी एवढीच घालायची. आता आपण हे काढून घेऊया. आपल्या चॅनलवर आधीही मी विड्याच्या पानाची भजी पण व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. खूप छान झाली होती ती पण भजी. आता आपण ह्याला पलटी मारून घेत आहोत. बघा, तुम्ही बघू शकता किती छान मस्त फुगलीत. आपली भजी झाली आहे, आपण ही पण काढून घेऊया. आणि पुढचेही सर्व भजी मी अशीच करून घेणार आहे. वाव, किती छान मस्त भजी झालेली आहे. प्रत्येक भजीना भजी अशीच टम्म फुगलेली आहे. आता पुढची भजी मी सर्व अशीच करून घेणार आहे. तुम्हाला जर ही माझी बटाटा भजीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि तुम्ही या पावसाळ्यामध्ये असे मस्त गरमागरम बटाटा भजी बनवून बघा, खूप टेस्टी लागतात.